महिलांचे आयुष्य विविध जबाबदाऱ्यांनी भरलेले असते. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची, सौंदर्याची आणि मानसिक आनंदाची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य त्वचा काळजी, फिटनेस, फॅशन, नातेसंबंधांमध्ये समतोल राखणे महिलांसाठी आत्मविश्वास वाढवणारे ठरते. निरोगी त्वचा मिळवण्यासाठी आणि ती दीर्घकाळ चांगली राखण्यासाठी नियमित त्वचा निगा महत्त्वाची असते. सकाळी आणि रात्री चेहरा स्वच्छ धुणे, टोनर आणि मॉइश्चरायझर वापरणे आवश्यक आहे. त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी योग्य आहार, भरपूर पाणी पिणे आणि पुरेशी झोप घेणे गरजेचे आहे. नैसर्गिक घटकांसह बनवलेले सौंदर्य उत्पादनं वापरणं त्वचेसाठी सुरक्षित ठरतात. दर आठवड्याला एकदा स्क्रब आणि फेस मास्क लावल्याने त्वचा चमकदार राहते. फॅशन म्हणजे आत्मसात, आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्वाची ओळख. आधुनिक आणि पारंपरिक कपड्यांचा योग्य मेळ साधला तर स्टायलिश लुक सहज मिळतो. ऑफिससाठी elegant kurta, palazzo, formal shirt pant तर सणावारासाठी साडी, लेहंगा किंवा अनारकली ड्रेस उत्तम पर्याय आहेत. रंगसंगती आणि कपड्यांचं फिटिंग व्यवस्थित असेल तर साधे कपडे देखील स्टायलिश दिसतात. ट्रेंडी दागिने, पर्स आणि योग्य फुटवेअरमुळे योग्य आणि संपूर्ण लुक खुलतो. निरोगी शरीर आणि मानसिक शांतीसाठी नियमित व्यायाम गरजेचा आहे. योगासन, झुंबा, कार्डिओ, वेट ट्रेनिंग किंवा चालणे हे सर्व पर्याय तंदुरुस्तीसाठी उपयोगी ठरतात. महिलांना हाडाचे आरोग्य टिकवण्यासाठी कॅल्शियम आणि प्रथिनयुक्त आहार घेतल्यास फायदा होतो. रोज किमान तीस मिनिटे व्यायाम केल्यास शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती सुधारते. नातेसंबंध हे परस्पर सन्मान आणि विश्वासावर आधारित असायलाच हवेत व नात्यात वारंवार मानसिक तणाव, कमीपणा वाटणे, जोडीदाराचं नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न, आत्मसंशय आणि सततचा त्रास जाणवत असतोय असं वाटत असेल तर ते नकारात्मक संकेत आहेत. अशा परिस्थितीत आत्ममूल्य समजून घेऊन स्वतःसाठी योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे असते. संवाद, आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वास वाढवणे हे अशा परिस्थितीतून बाहेर पडण्याचे प्रभावी मार्ग आहेत. महिलांसाठी फॅशन, सौंदर्य, दुरुस्ती, नातेसंबंध यांचा समतोल राखणे केवळ चांगले दिसण्यासाठी नव्हे तर संपूर्ण जीवनशैली सुधारण्यासाठी आवश्यक आहे. स्वतःकडे लक्ष दिल्यास आत्मविश्वास वाढतो आणि आयुष्य अधिक आनंददायक बनते.